दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचा जाहीरनामा महायुतीमधील सर्व घटक पक्षांनी जाहीर केला होता आणि त्याच जाहीरनाम्याला पकडून राज्यातील माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी मागील आठवड्यामध्ये अन्नत्याग आंदोलन देखील केलेले होतं. त्या आंदोलनात देखील शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासाठी सरकार समिती गठीत करेल आणि समितीचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्याला कर्जमाफीचा विचार करू असं आश्वासन दिलेलं आहे. याच गोष्टीला दोन दिवस उलटले नाही तर अहमदपूर तालुक्यामधील थोडगा या गावामध्ये बाबुराव नागोराव चामाड वय वर्ष सत्तर या शेतकऱ्याने गावालगतची जी श- म- शेती आहे त्या शेतीमधील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. प्रथमदर्शनी माहिती घेतल्यावर असं लक्षात येते की या शेतकऱ्याला लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे एक लाख रुपयाचे कर्ज होते आणि या कर्जाला कंटाळूनच शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असल्याची प्रथमदर्शनी माहिती आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. हे तेच लिंबाचं झाड आहे ज्या लिंबाच्या झाडाला सदर शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्वद हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं देखील अ, समोर आलेलं आहे आणि हा आकडा आता दिवसेंदिवस वाढतच जातो की व्यवस्था आणखी किती शेतकऱ्यांचे बळी घेणार आहे म्हणजे व्यवस्थेचं समाधान होणार आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, जिल्हा लातूर.